दिसे मनोहर किनार.
बोला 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 बाळूमामाच्या नावानं.
चांग भले. तो देवसंत रूपाने आला, त्यालाच आपण शरण जायचंय. कशासाठी जायचंय? तर तो हा उतरील पार भवदुस्तोर नदीचा, तोच आपल्याला ह्याच्यातून पार करू शकतो. ज्या नावेमध्ये तुम्ही आम्ही बसलो त्या नावेला जो बांधलेला दोर आहे मायामय परपंचाचा, तो दोर कधी कापायचा आणि त्या नावेचा वलवा कसा हलवायचा हा ठरवणारा तो देव आहे. म्हणून त्याला शरण जायचं. कुणाला कसं जायचं, कोणाला जायचं आणि का जायचं. बर, जायचं तो देव आहे, पण आहे कसा हे पण महत्वाचं आहे ना. हा, उगाच कुणाला शरण जाऊन उपयोग आहे का महाराज? आहे का उपयोग? होय वागुड पण दगड पण आहे का उपयोग? नाही नाही. आहे काय माहिनो? हा, म्हणजे बारामतीमध्ये बघतो म्हणून आठवलं बरं का मला. हा, त्याशी बघवी कपडे घालतात. हा, बारामतीमध्ये फ्लॅट घेऊन राहायला आहेत काय जण. खरंच खरंच. हा, परत ती पांढरी कपडे घालणारी पण आहेत बघा, त्याशी बरं ती काळी पिशवी असती या अशी भेटत बघा. माहिती त्यांना शरण जाऊन उपयोग आहे का? हा, बघा आमचा महा आमच्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र धर्म, महाराष्ट्रामध्ये धर्म जिवंत आहे हो. का सगळ्या संतांनी आपल्या इथं अवतार घेतला? एकतर देश हा पवित्रच आहे, ह्यात शंका नाही.
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती, तेथे हरीचे दास जन्म घेती.
पवित्र ते पावन ते कुळ, पवित्र ते पावन ते देश.
हा, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. तुम झाला नारायण. हे बघा, तुम्ही मामाच्या समोर आलात, तुम्ही त्याचे दास म्हणून आलात, तुम्ही त्याचं लेकरू म्हणून आलात, ह्याचा अर्थ तुमचं कुळ तेवढं पुण्यवान आणि पवित्र आहे. हिथं सगळीच येत नाहीत, हिथं सगळीच येत नाहीत. ज्याचं मामाचं नातं तो हिथपर्यंत येतो. मला सांगायचं होतं, शरण कुणाला जावं तर त्या देवाला शरण जाणं गरजेचं आहे. याला त्याला शरण जाऊन उपयोग आहे का? मग काय सांगतो, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये धर्म जिवंत आहेत. एखादे सहज कोण आलं तर आमची माई काय करते, सुपामध्ये ताटामध्ये धान्य जाऊन त्याला मुठभर का व्हायना देत असते, देत असते का नाही? का धर्म जिवंत आहे, हो धर्म जिवंत आहे. पण उपयोग आहे का? काही करून उपयोग आहे का? एक बाबा आला हो मागायला, ती भगवी कपडे घातलेले होता, आला आला की बाबा आमच्या का धर्म जिवंत आहे. आमची माई वाढायला गेली, वाढायला गेले बरोबर पाटील ती इतकं चमत्कारिक होतं. माई बाबा कुणाचं घेत नाही, बाबा कुणाला मागत नाही. माई बाबा त्र्यंबकेश्वरवरून आले, आता बाबा चालले काशीला. माई झोळी तर भरतोय. हा बाबा कुणाचं मागत नाही, बाबा कुणाचं घेत नाही. माई तुझ्या मनातली गोष्ट सांगतो बघ, तुझं मन लय मोठं आहे, सगळ्याचं चांगलं व्हावं असं तुला वाटतं, पण तुझं चांगलं झालं कुणाला बघवत नाही बघ. अगदी खरं बोलला बाबा. हा, सगळ्याचं चांगलं करते, सगळ्याचं करणारी तू आहेस, पण तुझं करणार कुणी नाही बघ. हा, आणि तुला आपल्यापासून स्वतःच्या माणसापासून धोका आहे बघ. आल्याला दिसत नाही, दिसल्याला पुरत नाही, पुरल्याला उरत नाही बघ. नाही, मनातली गोष्ट कोणाला सांगत जाऊ नको, तुझं काम झालं होणार नाही बघ. तुझी जवळचीच माणसं तुझ्या वाईटावरती. खरं बोलला जावंच माझंच पटत नाही, ठीक असेल, दुसरं कोणी गावत नाही तुम्हाला, तेच गावणार. माई तुझ्या मनातली गोष्ट सांगतो बघ, सगळ्याच करते पण तुझं करणार कोणी नाही बघ. एक मनातली गोष्ट सांगतो बघ, अमावस्या पुनवेला तुझ्या पायामध्ये दुखतं, तुझ्या कमरेमध्ये दुखतं, तोपर्यंत आमच्या माईनं त्या माझ्या ताईनं बसाय टाकलं, चहा आणला, समजो पाणी आणलं. हा, ती तयारी बाकीच होती, ती करणारच होती. तेवढंही म्हणलं, माई बाबा कुणाचं खात नाही, बाबा कुणाला मागत नाही, बाबा आता त्र्यंबकेश्वरून आले, आता काशीला चालली. माई तुझ्या मनातली गोष्ट सांगतो बघ माई, लग्न झाल्यापासून तुझं तुझ्या मालकाचं अजिबात जमत नाही बघ. अगदी खरं बोलला, त्या मेल्याचं माझं अजून जमलं नाही. शाळेत असताना गोड गोड बोलला, नवऱ्याला बोललं की शंभर टक्के पटतं बघा. म्हणलं बाई माई तुला द्यायचंच असेल तर शे दोनशे तीनशे रुपये दे आणि चांगला बासमती तांदूळ दे. मालकाने सकाळीच आणला होता, सगळा गटुड दिलं त्याच्या पैसे बॉम्बला. बाई दोनशे तीनशे रुपये दे, तांदूळ दे, बाबा आता नदीला चालले. संध्या संध्याकाळचा कार्यक्रम नदीला. हे माई काय शरण जाऊन उपयोग आहे का ग माई? देव आलाय ना, हित शरण यायचं. ह्या.
ए भगवे तरी श्वान साज त्याचा वेश, तेथे अनुभवाचा काय पट, तेथे अनुभवाचा काय पंथ, तेथे अनुभवाचा काय पंथ.
भगवे तरी शाल सजत्याचा वेश.
तेथे अनुभवाचा काय पंथ, तेथे अनुभवाचा काय पंथ, तेथे अनुभवाचा काय पंथ.
कुत्र भगवा असलं म्हणजे साधू होऊ शकत नाही, संत होऊ शकत नाही. तसं शरण कोणाला जावं हे कळलं पाहिजे. हे माझ्या मायदादांनो, देव तुमच्यासाठी आलाय ना, त्या देवाला शरण जायचं. बरं शरण आता पुरतं जायचं का? आता देव आलाय ना, देव कळलाय ना, उभं आयुष्य त्याला शरणच जाऊन राहायचं. देव तुम्हाला काहीच कमी पडणार नाही, खात्री. मोकार गप्पा हाणत नाही मी. हा, हिथं देवासमोर उभा राहून बांधील की मला उगाच काहीतरी गप्पा मारला तर माझा मामा सोडणार, देव काटेरी हाणल्याशिवाय राहत नाही. हा, पण त्याची सेवा, त्याच्या शेळ्या मेंढ्याची सेवा करा, त्याला शरण जा. देव कुठे आहे? तर देव शेळ्या मेंढ्यात. देव खऱ्या अर्थानं बकऱ्यामध्ये देव आहे, देव मेंढक्यामध्ये देव आहे. हा, त्या मेंढी माऊलीला शरण जावं, तिची सेवा करावी, तिला चा-, चारा द्यावा. देव तिथं खऱ्या अर्थाने आहे. आणि तो कसा आहे? बहु आहे करुणावंत अनंत हे नामच्या. तो साधा नाही हो, नुसता करुणावंत नाही तो, तो बहु आहे करुणावंत. पर किती करुणावंत, किती करुणावंत असावा. ए माही दादा नाही का, दादा नाही का, तुम्ही स्वतःचा परपंच स्वतःसाठी करता का दुसऱ्यासाठी करता? प्रत्येक जण काय माहिती पडेल स्वतःसाठीच आहे का नाही? बरं घरी खाऊन दुसऱ्याची तर राबा.